राहिलं नाही. आज मला त्यांना सांगायचंय, तुम्ही चार दोन गेले पण नव्वद पंच्याण्णव टक्के टाकवा टाकवेकरांनो,
तिकडे घसरू नका.
थांबा. टाकवेकरांनो, कानाला हात लावून तुमची माफी मागतो, कारण मला माहित नव्हतं की दोन चार पुढारी गेल्यावरती तुम्ही एवढ्या आखे माझ्या मागे गेले.
अण्णा गेले बाळासाहेब उभे इथं.
ते नियतीला मान्य नव्हतं, ते नियतीला मान्य नव्हतं, म्हणूनच आज तुम्ही सगळे माझ्या मागे उभे राहिले. ज्यांनी चांगलं काम केलं त्याच्या मागे साथ द्यायला तुम्ही उभे राहिले. मला विचारायचं, मी पाच वर्षामध्ये टाकवे गावामध्ये पाच दहा वेळा आलो असेल. टाकवे गावातल्या आई वडिलांना, वडिलांना, आया बहिणींना मला विचारायचं, जी माणसं परवा दोन दिवसापूर्वी गावात येऊन सांगून गेली की सुनील शेळकेने टाकव्याकरता काय केलं, आंदर मावळकरता काय केलं, गावागावात भांडणं लावली, गावागावात दहशत केली, गावातल्या लोकांच्या जमिनी लुबाडल्या, गावातल्या आया बहिणींना काय केलं दिलं. आज मला तुम्हाला विचारायचं, मी पाच वर्षात टाकवे गावातून कुणाच्या अंगावरती हात टाकला, कुणाला दहशत केली का, कुणाची जमीन लुबाडली, कुणाचं कॉन्ट्रॅक्ट काढलं, कुणाच्या पैसा उडवला, कुठल्या आया बहिणीचा विश्वासघात केला? अरे मग जे जे परवा दिवशी उद्घाटन, जे परवा दिवशी एवढे उड्या मारत पळत होते, मला त्यांना विचारायचे, जे तुम्ही स्वागत करायला थांबले होते, मला त्यांना विचारायचे, जे जे इथे नाटक करत होते, ज्यांना असं वाटत होतं की आम्ही म्हणजे टाकवा आहे, मला त्यांना विचारायचे, बाळराजे तुमचा कोणीच नव्हता का? काय बाळराजे केलं वाईट तुमचं? काय केलं त्या यशनी? तुम्ही टाकव्या कशासाठी आला आणि तुम्ही मला का सोडून गेला पुढारी मंडळी? तुम्हाला कोण तुम्हाला तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे होतं का? अरे मी दिला असतो कॉन्ट्रॅक्ट, तुम्हाला पदं दिली, तुम्हाला पाहिजे ते दिलं, कॉन्ट्रॅक्टच पाहिजे होतं ना, मी होतो ना द्यायला. हा, अरे शेवटच्या आठ दिवसापर्यंत पदं घेतली, शेवटच्या आठ दिवसापर्यंत पदं घेतली. आणि हे तुम्ही आला, तू काळजी करू नको, आम्ही तुझ्या बरोबर घरातून सांगितले, आणि दुसऱ्या दिवशी फरार झाले.
ठीक आहे आया बहिणीनो, वडीलधाऱ्यांनो, ही निवडणूक मी तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवरती लढतोय, तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावरती लढतोय. ही निवडणूक आपल्या विकासाची आहे. ही निवडणूक कुठल्या दहशतीची आणि दादागिरीची नाहीये. गावागावातल्या माझ्या वडीलधाऱ्यांना, सहकाऱ्यांना सांगता, मोबाईलवरती फोटो ठेवू नको, स्टेटस काढ, त्याचा प्रचार करू नको, तू पुढं फिरतो, तुला सांगतो. अरे आज तुमच्या टाकवे गावाकडे सांगतो, तुम्ही आज मला जाकीर घातले, हा तुम्ही आज मला जाकीर घातले ना, तुमच्या आशीर्वादाने तीस तारखेपर्यंत थांबा, शपथ घेतला पाहिजे टाकतच येतो आणि गावाची दहशत मोडतो. जे कुणी दहशतीचं वातावरण या गावात करताय, अरे तुम्ही कुटुंबावर तुम्ही गेला, कुटुंब माणसाची उद्ध्वस्त करायला गेला, काय पाप केलं या लोकांनी तुमचं, काय वाईट केलं? जी माणसं तुम्हाला जीव लावतात, जी माणसं तुम्हाला फरक समजत नाही, त्या माणसाला तुम्ही दादागिरी करायला लागला. अरे मग शेतकरी, कष्टकरी, मोलमजुरी करणारी माणसं आहेत, आया बहिणी आहेत, तुम्ही त्या कुटुंबाचा काय विचार करा निवडणूक लढवता? तुमचा काय उद्देश आहे? तुम्ही पाच वर्षात काय केलं ते सांगत नाही, मागच्या पाच दहा वर्षात काय केलं ते सांगत नाही, फक्त सुनील शेळके वाईट आहे एवढं सांगलं आणि हा तुमचा प्रचार. अरे मागच्या दहा वर्षात तुम्ही काय टाकवे गावाकरता केलं दाखवा. मला परवा दिवशी एक म्हणला, तिथे एक पोपट आला होता, तो म्हणाला की टाकव्याचा पूल नाही झाला म्हणून ते पिंडी. अरे मी सांगतो, टाकव्याचा पूल सुद्धा सुनील शेळके उभा केला आणि उद्या परवा दोन दिवसात किंवा आठ दिवसात तीनशे चाळीस कोटी रुपयाचा रस्ता सुद्धा सुनील शेळके करून दाखवणार. टाकव्याचा बी पूल केला आणि बेल्याचा मंगळूरचा बी पूल केला आपण, रेल्वे पूल सुद्धा आपण करतोय. पण त्याच्यातच काही म्हणले ठीक आहे, जाऊ द्या, आता चार दिवस जाऊ द्या, झाल्यावर त्या पुलाचं काय करायचं मी करतो, तुम्ही काळजी करू नका. आपल्याला ही निवडणूक विकासाची आहे, ही प्रत्येक माझ्या शेतकरी, गोरगरीब जनता आया दोन्हीच्या विश्वासाची आहे. मग या निवडणुकीमध्ये कुठल्या आमिषाला बळी पडू नका, कुठल्या दहशतीला घाबरू नका. दहशत मोडायचं काम या सुनील शेळकेचं आहे. मोडतो मी दहशत मोडून टाकतो. काय करणार? फक्त तुम्हाला एकच करायचं, एकच तुम्हाला करायचं, वीस तारखेला फक्त ज्या वेळेला तुम्ही त्या बंद खोलीच्या आत जाल ना मतदान करायला, त्यावेळेला फक्त असं बोट घ्यायचं, मोडली तुझी दहशत, एक नंबर बरोबर, एवढंच करा फक्त बस.
लीड लागेल, लीड तुम्हाला.
अरे लीड संपलं, या सांगतो ऐंशी टक्केच्या पुढे टाकवे माझ्या उभं राहिला, तुम्ही किती काय करू दे. अरे जे पळाले मला त्यांना एक सांगा, तुमच्या घरातल्या आया बहिणीला तरी विचारा, आणि जर त्यांनी तुम्हाला विचारलं तू अण्णाला का सोडलं, तर खरं खरं तरी सांगा का सोडलं.
का प्रॉब्लेम? अहो, आज माझ्या आया बहिणींकरता चांगल्या चांगल्या योजना आपण गावागावापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. ज्या आया बहिणींनी कधी देवदर्शनाला गेल्या नाही, कधी त्यांना हॉटेल समुद्र बघायला मिळाला नाही, त्यांना आनंद द्यायचं काम केलं. त्याच्यावर सुद्धा टीका केली या माणसांनी की काय करतो सुनील शेळके, त्या आया बहिणींना कोणतरी आम्ही दाखवतो. एक तर बिल लागलं का मनाला का चटवी म्हणला माझ्या त्या बहिणीला. अरे तुझ्या घरात तू बोल ना, तू बाहेर माझ्या आया बहिणी मला प्रचार करतात, गावागावात जाऊन दारादारात उन्हातान्हात फिरतात, त्यांना तुम्ही चटवी बोलता. ही तुमची संस्कृती आणि हे तुमचं महिलांचं सक्षमीकरण आहे का? हा, एवढी मस्ती. ठीक आहे, तुम्ही पोरांना बोलता, सहकार्यांना बोलता, आया बहिणीवर कोण टाकायला लागला तुम्ही फार. ही बोलणं चांगलं नाही, आपण कामं काय करणार हे सांगितलं पाहिजे. अरे आज माझ्या आया बहिणी स्वतःच्या पायावर राहतात, त्यांना काही ना काहीतरी रोजगार कसा मिळेल, बचत गटातून किंवा वेगवेगळ्या कोर्सेसमधून कसा मिळेल तो प्रयत्न केला. माझ्या भावाला कसा रोजगार मिळेल, कंपन्यांमध्ये कशी कामं मिळेल, उद्योग व्यवसाय कसा मिळेल, त्याकरता आम्ही प्रयत्न केला. शेतकऱ्यांकरता राज्याभराच्या पूर्ण संपूर्ण शेतकऱ्याला साडेसात एच पी पर्यंत बिल वीज बिल माफ झालं. मी तुम्हाला खात्रीशीर आपल्याला सांगतो, विश्वासाने सांगतो, आज तुम्ही माझ्या मागे उभ्या, पाच वर्ष तुमच्या आशीर्वादाने उद्या माझ्या मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना आहे, पुढचे पाच वर्ष तुमच्या खात्यावरती एकवीस रुपये पैसे जमा करायचे.